राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका साहेब काही लोकांनी जाणीवपूर्वक जे काय हा उद्योग केला तो अतिशय या तालुक्यातील सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी गोरगरीब यांच्या मनाला एक वेदना करून घेणारा कालचा हल्ला दिसून आला खरं पाहिलं तर या सांगोळ तालुक्यात गेले पंचावन्न वर्षाचा इतिहास आहे महाराष्ट्रात सगळ्यात शांतमय तालुका म्हणजे सांगोला अशी काही प्रतिमा आमदार साहेबांनी या तालुक्याची दाखवून दिली होती परंतु कालचा जो बॅड हल्ला केला तो अतिशय मनाला वेदना करणारा दिसून आला यामध्ये सर्व पक्षांनी त्याला पाठिंबा दिला आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचं कृत्य आपल्या सांगोल तालुक्यात व्हायला नको होतं परंतु ते काल झालं आणि या कालच्या बॅड हल्ल्याचा मी शिवसेना तालुका प्रमुख अरविंद पाटील व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं मी त्याचा जाहीर निश्चित नोंदवतोय आणि सदर ज्या हिसामाने हा जे कृत्य केलं आहे त्याची सफोल चौकशी करणं गरजेचं आहे तो गावी निश्चित धावणार आहे धावला असेल परंतु त्याची चौकशी केली पाहिजे याच्या पाठीमागचा खरा खरच कोण सूत्र आहे का कारण असा कोण माणूस आता काही ठिकाणी आता मला माहीत आहे की आता जर तो घावला तर निश्चित एक त्याचा वावड्या उठवणार की बाबा त्यानं दारूच्या नशीब केलं त्यानं ती चुकून केलं हे जे प्रकार आहेत हे ह्यामध्ये झाकून जाण्याचा जा प्रयत्न होणार आहे परंतु माझं तर स्पष्ट मत आहे की निश्चित ज्याच्या पाठीमागचा जो सूत्रधार आहे तो कोण आहे याची सखोल माहिती घेऊन त्याच्यावर अतिशय कठोर कारवाई झाली पाहिजे एवढीच या ठिकाणी या निमित्ताने मागणी करतो